आता बघूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या Peek Pani या खास सदरातून. सुरुवातीला बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील आंबे गावात एका शेतकरी महिलेनं पिकाच्या वाढीसाठी 2 एकर शेवंतीच्या शेतात विद्युत रोषणाई करून अनोखा प्रयोग केलाय. शेवंतीच्या पिकाला उष्ण दमट वातावरणाची गरज असते, त्यामुळे थंडीत पिकाची वाढ लवकर व्हावी यासाठी शेतात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आणि याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
रात्रीच्या अंधारात संपूर्ण शेतात विद्युत रोषणाईचा लखलखाट. हे पाहिलं तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, परंतु हे केले आंबेगाव तालुक्यातील लाखनगाव येथील एका शेतकरी महिलेने आपल्या संपूर्ण शेतात ही विद्युत रोषणाई केलेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. या महिलेने आपल्या शेतात शेवंतीची लागवड केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी संपूर्ण शेताला ही विद्युत रोषणाई केलेली आहे, लाईट लावलेली आहे. आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. काय सांगाल ताई, हा काय प्रयोग आहे नक्की, का तुम्ही या संपूर्ण शेतात विद्युत रोषणाई केली?
झाडं वाढवण्यासाठी ही रोषणाई करण्यात येते, जेणेकरून दमट हवा असते आणि त्यामुळे ही झाडं वाढतात आणि दिवस रात्र त्यांना उजेड लागतो. थंडीमुळे ते येत नाही, पण लाईटमुळे ते शक्य होत.
या विद्युत रोषणाईतनं त्यांचं हे पीक खरं तर वाढीसाठी मदत होणार आहे. त्या अनुषंगाने या शेतकरी महिलेने आपल्या संपूर्ण शेतात ही विद्युत रोषणाई केलेली पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee media, Ambegaon, Pune.
तिकडे रायगडच्या सुप्रीत जातीच्या कलिंगडाला दुबईत मागणी वाढली आहे. रोहन साळवी या तरुण शेतकऱ्यानं पिकवलेली कलिंगडं आता परदेशात निघाली आहेत. त्यांनी 20 एकरात 8 प्रकारच्या कलिंगडांचं पीक घेतलंय. पिकाच्या काढणीचं काम आता सुरू झालंय. पहिल्या टप्प्यात जवळपास 40 टन मालाची उचल व्यापाऱ्यांनी थेट शेताच्या बांधावर येऊन केली आहे. त्यामुळे नोकरीच्या मागे न लागता शेतीकडे वळावं असा सल्ला या तरुणानं दिलाय. याबाबत व्यापारी आणि शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
रायगडच्या गोरेगावमधील सुशिक्षित तरुणानं माळ रानावरती कलिंगडाचं पीक घेतलंय आणि आता ही कलिंगडं काढणीला आलेली आहेत. काढणीला आलेली ही कलिंगडं थेट परदेशी पोहोचवण्यासाठी काही व्यापारी या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. मला सांगा, आपण कुठून आलात, कुठल्या कुठल्या जातीची ही कलिंगडं तुम्ही खरेदी करताय आणि परदेशात कुठल्या कलिंगडांना मागणी आहे, कुठल्या देशात ही कलिंगडं जाणार आहेत?
मी पनवेल तालुक्याहून आलेलो आहे. जयदेव वावेकर नाव आहे माझं. मी रोहन सालवी यांच्या शेतीमध्ये 20 ते 25 एकर कलिंगड खरेदी केलेली आहे. माझे कलिंगड परदेशात दुबई येथे जाणार आहे. सुप्रीत जातीचे कलिंगड APMC fruit मार्केटमधून दुबई येथे जाणार आहे.
स्वतः शेतकरी रोहन साळवे आपल्यासोबत आहेत आणि आज तुझी कलिंगडं परदेशीत जाणार आहेत, तर काय भावना आहेत तुझ्या?
गेले मी 8 ते 10 वर्ष कलिंगड हे पीक घेत आहे. मला युवा पिढीला हे सांगणं आहे की नोकरीच्या शोधात न जाता मालक बना आणि स्वतःचा धंदा स्वतः करा. आता मी तब्बल 20-22 एकर मध्ये कलिंगड हे पीक घेत आहे. हे पीक घेत असताना सुप्रीत ह्या जातीचं पीक जे आहे ते माझं बाहेरगावी जात आहे दुबईमध्ये, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे.
प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.
यानंतर बघूयात पुढची महत्त्वाची बातमी. यंदाच्या हंगामातील पहिला आंबा mumbai ला पाठवण्याचा मान आता अलिबाग तालुक्याला मिळालाय. अलिबाग तालुक्यातील नारंगी येथील बागायतदार वरुण पाटील यांनी प्रत्येकी 2 डझनाच्या हापूसच्या 4 आणि केशरची 1 पेटी mumbai बाजारात पाठवली आहे. सलग 4 वर्ष वरुण पाटील हा मान मिळवत आहेत.
मागील 3 वर्ष सुद्धा माझी पेटी रायगडमधून प्रथम गेली होती, तर हे चौथं वर्ष आहे. तर मला खूपच आनंद होत आहे, कारण हा चौथ्यांदा मान मला मिळतोय. तर साधारण आपण आज हापूसचे 2 डझनचे 4 बॉक्स तर केशरचा 1 बॉक्स अशी तोडणी करून आपण मार्केटला रवाना करतोय.
सोलापूर जिल्ह्यात रब्बीच्या पिकांचा पॅटर्न आता बदलतोय. यंदा नेहमीपेक्षा अधिक मका पिकाची लागवड जिल्ह्यात झाली आहे. 61,463 हेक्टर क्षेत्रावर मक्याची लागवड झाली आहे. या पिकाचा दुग्ध व्यवसायात वैरण म्हणून चांगला वापर केला जातो. तसंच चांगला मका तयार झाल्यानंतर त्याला भावही चांगला मिळतो. 3 महिन्यात शेत दुसऱ्या पिकासाठी उपलब्धही होतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा मका लागवडीकडे कल वाढलाय. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
सोलापूर जिल्हा हा प्रामुख्यानं रब्बी पिकाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या रब्बीचा पॅटर्न आता सोलापूर जिल्ह्यातला बदलत चालल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. यंदा जी जवळपास सोलापूर जिल्ह्यातल्या 61,000 हेक्टर जागेवर मका पिकाची लागवड झाल्याचं कृषी विभागाकडून माहिती देण्यात आलेली आहे आणि ज्वारीपेक्षा ही लागवड जास्त असल्याचं सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत काही मका करणारे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की मका लावण्याचं कारण काय, मका अर्थकारण काय आहे सगळ्या मका पिकाचं.
नमस्कार, मी सतीश मच्छिंद्र सुरवशे, गोपाळपूर. मका म्हणजे कसं पीक आहे, मकाचं 3 महिन्यात, 3 ते 3.5 महिन्यात मका पूर्ण लागवडीपासून निघून जाते आणि पाण्याचं व्यवस्थापन केलं का अगदी व्यवस्थित मका येते, कणसं व्यवस्थित लागतात. आणि मका लावण्याचं कारण म्हणजे मका जर्शांचं उत्पादन जास्त झाल्यामुळे जर्शांना मका घालणं महत्वाचं ठरतंय, कारण मका घातली का जर्शा दुधाला वाढतात आणि जर समजा नाही घातलं तर चांगली मका आली तर त्याची आपण पीक सुद्धा घेऊ शकतो.
चाऱ्यासोबतच पशुपालन उद्योगामध्ये सुद्धा मका पिकाचा चांगला वापर केला जातो, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातलं मका उत्पादन वाढत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिश्रासह सचिन कसबे, zee 24 taas, Pandharpur.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.